भुदरगड तालुक्यातील मडिलगे बुद्रुक इथल्या निवेदिता उगले यांचा सहा दिवसांपूर्वी मृत्यू झाला. पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचं सासरच्या मंडळींकडून सांगण्यात आलं. मात्र सासरच्या मंडळींनी आपल्या मुलीचा छळ केल्याची तक्रार संबंधित महिलेच्या माहेरच्या लोकांनी केली. त्यामुळं त्या महिलेचा मृतदेह आधी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. माहेरच्या मंडळींनी पाठपुरावा केल्यानंतरही भुदरगड पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. अखेर त्या महिलेचा मृतदेह विच्छेदनासाठी सी पी आरमध्ये नेण्यात आला. त्यावेळी माहेरच्या लोकांनी आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी तक्रार घेतली. मात्र अजूनही सासरच्या मंडळींना अटक झालेली नाही. या पार्श्वभूमीवर आज सिद्धनेर्ली ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या दारात निदर्शनं केली. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथं विलास घराळ यांची कन्या निवेदिता हिचा दोन हजार पंधरामध्ये भुदरगड तालुक्यातील मडिलगे बुद्रुक इथल्या संदीप उगले यांच्याशी विवाह झाला होता. विलास घराळ यांची घरची परिस्थिती बेताची आहे. तरीही लग्नामध्ये नातेवाईकांच्या मदतीनं त्यांनी सासरच्या मंडळींचा मानपान केला. लग्नानंतर काही दिवसातच सासू मंगल, सासरे दिनकर उगले हे माहेरून सोनं नाणं आणण्यासाठी निवेदिताला त्रास देत होते. पण घरची परिस्थिती बेताची असल्यानं निवेदिता यांनी माहेरच्या लोकांना माहिती दिली नाही. दरम्यान चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवेदिता रक्षाबंधनासाठी माहेरी आली होती. त्यानंतर तिची सासरला जाण्याची इच्छा नव्हती, पण सतरा ऑगस्टला तिला सासरी पाठवण्यात आलं. त्यानंतर सासू सासऱ्यांनी पुन्हा तिला त्रास द्यायला सुरुवात केली. सत्तावीस ऑगस्ट रोजी तिनं भावाला फोन करून सासू सासऱ्यांनी मारहाण केल्याचं सांगून इथून घेऊन जाण्यास सांगितलं. त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला संध्याकाळी निवेदिता यांचा पती संदीप उगलेनं निवेदिताच्या माहेरी फोन करून निवेदिता पाण्यात पडल्याचं सांगितलं. निवेदिताचे वडील विलास घराळ तातडीनं नातेवाईकांसह मडिलगे बुद्रुक इथं पोहोचले, पण निवेदिताचा मृतदेह गारगोटी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेल्याचं सांगण्यात आलं. त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता मृतदेहासोबत सासरची कुणीही मंडळी उपस्थित नव्हती. त्यानंतर सासरच्या मंडळींना या घटनेबद्दल विचारणा केल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. तसंच निवेदिताच्या मुलांनाही भेटू दिलं नाही. या प्रकरणी गारगोटी पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप निवेदिताच्या माहेरच्या मंडळींकडून करण्यात आला.
त्यांच्या सासरून आम्हाला फोन आला की तुमची मुलगी पाण्यात पडलेली आहे. आणि मग ज्यावेळी आम्ही तिथं सगळे नातेवाईक गेले त्यावेळी दहा मिनिटाच्या आत ते मृतदेह बाहेर काढला. तिथं स्थळ पाणीचा पंचनामा नाही, सरळ ते पी एम करण्यासाठी नेलं. मुलीच्या आईवडिलांना ते प्रेत दाखवलं गेलं नाही. मुलीचे आईवडील आमचा तक्रार नोंद करून घ्या म्हणून पोलीस स्टेशनला ज्यावेळी गेले त्यावेळी गुन्हा नोंद करून तक्रार नोंद करून घेतली नाही. त्यांना जर नाही अटक झाली, त्यांची कारवाई नाही झाली तर परत आणि आम्ही उग्र आंदोलन करणार आहोत.
पोरगी पाण्यात तर पडलीच नाही. ह्यांच्या मनानंच ही काय सांगतात, मनानंच रिपोर्ट करतात, मनानंच सगळं करतात. म्हणजे काय म्हणायचंय, गरिबाच्या मुलाला न्याय नाही, कसला न्याय म्हणायचा ह्यो?
दरम्यान विच्छेदनासाठी निवेदिताचा मृतदेह Kolhapur आत सीपीआरमध्ये नेण्यात आला. तिथं निवेदिताच्या माहेरच्या लोकांनी आंदोलन केल्यानंतर लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार नोंदवून घेण्यात आली. राजकीय दबावामुळे पोलिसांकडून कारवाई होत नसल्याचा दावा घराळ कुटुंबियांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर आज सिद्धनेर्लीतील अडीचशे ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात जोरदार घोषणाबाजी करून आंदोलन केलं. विवाहितेच्या मृत्यूप्रकरणी सासरच्या लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली.